नमस्कार मंडळी, मी सौरभ साली पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणप्रेमी सौरभ ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आमच्या वाडीतली श्री काळकाई देवी क्रिकेट संघ चाचवलवाडी, तर आज नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे ओपनिंग आहे आज. सन 2025-26 आज ओपनिंगचा दिवस आहे आपला. तर आता ओपनिंगसाठी आपण विरारला आलेलो आहे. विरारला वेस्टला विराटनगर ग्राउंडवरती जायचं आहे. गेल्या वर्षी ज्या ग्राउंडवरती ओपनिंग केली त्याच ग्राउंडवरती ओपनिंग आहे, पण तिथं आता जाऊन बघूया, बहुतेक गर्दी खूप आहे, नाही तर आमचा दुसऱ्या ग्राउंडवरती जायचा प्लॅन होणार आहे. तर जाऊया आता. आपल्यासोबत वाडीतली मुलं देखील आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, वाडीतली मंडळी आपली उपस्थित झाली आहे. दादू आहे, यश आहे, शरद आहे आणि हा बाबू आहे, शरददाचा भाचा आहे. आणि आपली आलेली मंडळी थोडं वॉशरूमला गेले, गेलं ते पुढं गेलं आहे. आवाज दे, आवाज दे, आवाज दे, थांबायचं सांगितलं नाही ते गेलं ते टाकून आलो आम्हाला. काय बाबा बोलणार. चला जाऊया आपण. ए आवाज. चला मित्रांनो, अर्धी पोरं पुढे गेलेत, आम्हाला फसवून गेलेत. आम्ही त्यांची वाट बघत राहिलो होतो, पण ते आम्हाला फसवून गेले. तर चला जाऊया आपण. आणि मेन जबाबदारी म्हणजे आमच्याकडे काय होती माहिती आहे, हे फुलं, हार, पेढा आणायची जबाबदारी होती. तर शरददा आणि मी घेऊन आलो, त्याच्यामुळे आम्ही थोडं लेट आलो. आमच्यासाठी पण थांबली होती मुलं. तर आम्ही आता चाललो ग्राउंडवरती. ग्राउंडवरती जाऊन बघूया हाल काय आहेत ग्राउंडचे. त्यानंतर आपण मग दुसरा प्लॅन करू, दुसरीकडे जाऊन ओपनिंग करायची. तर चला डायरेक्ट ग्राउंडवर जाऊन भेटू. तर मित्रांनो, विराटनगरच्या ग्राउंडला गर्दी होती, त्याच्यामुळे आमचा प्लॅन इथला कॅन्सल झाला आहे. आता आम्ही डायरेक्ट आमच्या डेलीच्या ग्राउंडवरती जातो. मित्रांनो, आम्ही आहे ना चाललो आता विराट ग्राउंडला. काय ओपनिंग करायसारखी जागा पण नाही, कारण भरपूर टीमची आज ओपनिंग आहे. तिथं ओपनिंग पण भरपूर टीमच्या जवळजवळ खेळायला पण भेटलं नसता, ओपनिंग करायला पण जागा नव्हती, म्हणून आम्ही आज चाललो. ही सर्व आपली उपस्थिती मंडळी आहे आलेली, ती सर्व चालली परत त्या ग्राउंडवरती. तर चला जाऊया त्या ग्राउंडवरती. त्या ग्राउंडवरती जाऊन बघूया तिकडचे हाल हलाव काय आहेत ते, म्हणजे तिकडच्या त्या ग्राउंडवरचे वातावरण काय आहे ते बघूया. अजून आपली वाडीतले कोण कोण उपस्थितीत राहणार आहेत काय आयडिया नाही आम्हाला, बघूया त्यांची देखील वाट बघूया कोण कोण येणार आहेत. मित्रांनो, आता आपण पोचलो. दरवर्षी ज्या आम्ही टायमाला खेळतो ना, त्या म्हणजे दर <clears throat> गेल्या वर्षी ह्या मैदानात आम्ही प्रॅक्टिस करायचो, तर त्या मैदानात पोचलो आणि गवत पण आहे भरपूर. तर आपल्यासोबत बंडू पण आला आहे, पनवेलवरून आला सकाळी. बंडू किती वाजता निघाला सकाळी? सकाळी 5:30ला निघाला मी बंडू, पनवेलवरून तो आला आहे. आणि इकडं सर्व वेगळाच झाला, इकडं तलाव बिलाव काढलेलं वाटतं. इकडे यंदा खेळायला असं वाटत नाही आपल्याला भेटेल असा. ते रस्ता वगैरे केलेला आहे, गवत पण आहे भरपूर. ते ग्राउंड स्वतः आहेत आपली मुलं.
तेव्हा संदेशदा वगैरे ग्राउंड स्वस्त आहेत पुढं जाऊन आणि आम्ही पाटणं चाललो. ही सर्व उपस्थित राहिलेली मंडळी आपली क्रिकेटपटू, क्रिकेटप्रेमी खरं तर काही आलेले आहेत आपल्या ओपनिंगच्या शुभमुहूर्तावर सर्व उपस्थित राहिलेले आहेत. म्हणजे आज ओपनिंग करणार, म्हणजे आजपासून आपल्या नवीन वर्षाच्या प्रॅक्टिसला ना टुर्नामेंटला आजपासून सुरू होणार. तर चला जाऊया आपण पहिला ग्राउंड वगैरे बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण ओपनिंगचा कार्यक्रम सुरू करूया. हा बघा, हा गवत आहे. होल पुढच्या महिन्यापर्यंत होईल क्लिअर, पण ग्राउंड असा काय होता तर त्याच्यावरती आहे. तर कारण इकडं भरपूर गवत वगैरे आणि खड्डे खड्डे पण पडलेले आहेत त्यांना यावर्षी. बघू आता एक महिन्यानंतर तर कोणता ग्राउंड कुठं ओपनिंग करायची ते बघतायत, विचार करताय, ते इथं ठरवलेलं आहे. हे उपस्थित राहिलेले आपले, बघूया.
थोडंसं साफ करू एवढासा पीच, आपल्याला बॉल पडायपुरता चालू करू.
गर्दी बिर्दी कोण नाही ना, मग टेन्शन नाही तिथे.
हे सर्व उपस्थित राहिलेले आहेत आपली.
कुठे? नाही नाही, ते जेसीबीच काढला.
मित्रांनो, ग्राउंड बनवायची जरा थोडी कष्ट घेत आहेत आपले ग्राउंड बनवण्यासाठी आपली मंडळी सर्व. आपलं क्रिकेटप्रेमी ग्राउंडसाठी मेहनत करतात, कारण ग्राउंड पण आहे नाही, त्यासाठी आता ओपनिंग पुरता ते करायला लागणार. आपल्या उपस्थित म्हणजे मेन आपला संदेशदा, आपला हर टायमाला क्रिकेटमध्ये आपल्या चाचवलवाडीतल्या पोरांना सपोर्ट करत असतो कारण आणि या नाचीच्या बॅट वगैरे आपल्याला त्यांनीच दिलेल्या आहेत. आपल्या वाडीच्या टीमसाठी स्पॉन्सर गिफ्ट म्हणजे स्पॉन्सर केलेले म्हणजे त्यांनीच आहेत. दोन टी शर्ट म्हणजे तीन बॅट ॲक्च्युली आम्हाला स्पॉन्सर केले आहेत. एक ही एक त्याच्या हातामध्ये आहे ती आणि ही एक बॅट आहे.
एक डबल.
धीरेदा घेऊन उभा आहे. त्याला वाटतं आज मी काय सिक्सवर सिक्स मारणार आहे, सिक्सवर सिक्स मारणार आहे. हो हो, सांगताय. दोन आणि एक दिप्याकडे आहे. अच्छा, दोन आम्हाला बॅटरी आणि स्पॉन्सर केलेले आहेत, कारण हर वर्षी आम्हाला तो स्पॉन्सरशिप करत असतो, कारण त्याचा देखील आपण मनापासून आभार मानतो. म्हणजे टीमला आमच्या सपोर्ट करत असतो प्रत्येक वेळी, मार्गदर्शन पण चांगलं चांगलं करत असतो पोरांना, असं ना असं केलं, त्याचा देखील आपण मनापासून आभार मानतो.
सुरुवात नाही केली का पाणी पाहिजे त्याला. तुला ताण लागली, बाईक ताण नाही लागली ती.
मित्रांनो, हे आपली पोरं आता स्टमाच्या बाजूचे म्हणजे आजूबाजूला आहेत, ते गवत काढतायत आपल्या ओपनिंगसाठी.
फ्रेश होऊन जायचं, कारण का मग तो बोलताना
काय कर पाटील चालू.
एक दगड, दगड आहे धीरूभाई, दगड एक घे. एक दगड घे, दगड एक.
आम्ही नंतर करू.
ए नाही, बॉलचा पहिला स्टंप.
आगे आगे भेटलाय.
ए शरद, चप्पल काढ.
पण घे.
पाडला तरी
नको ठेव. हे काय चार बॉल आहेत, अजून किती पाहिजे बॉल?
ए धीरूभाई, ए धीरूभाई, हिरणला तर पाडला तर दिसणार नाही. व्हिडिओ कॉल करत बसतील मनात असेल तेव्हा, बाकीच्या वेळी
आपल्या अजून एक बॅट असेल ना?
दीप्याकडे आहे.
एवढंच आहे.
नाही, नाचीची दीप्याकडे आहे.
नाचीची अजून एक आहे. हा.
दीप्या येत आहे ना?
कोण नाही येत आहे. कोण येत आता?
दीप्या.
बघ, हा मग तर आपलं काही नाही.
नगर कशाला?
कोणाला पाणी पाहिजे?
बॉटल पाणी बोला की तुम्ही. हा. पण वाटत तिथे पोचल इकडे.
नवीन बॉलर आमचे प्रॅक्टिस करतायत.
एवढी
अजून थांब जरा, सुरुवात होल.
आपला प्लेअर आपला दिसायचा.
तर मित्रांनो, थोडा वेळ आम्ही जरा प्रॅक्टिस करतो. आमचे अर्धी थोडं एक दोघं जण यायचे आहेत, त्याच्यानंतर मग आम्ही ओपनिंग करणार आहोत. कारण ते हेपर्यंत थोडा वेळ थांबलो आम्ही.
रात्री कमी घ्यायची ना, डोळे उघडत नाही तर. अरे पाणी 8:30 वाजता येतो बाई. म्हणजे पाण्याचा आणि डोळ्याचा संबंध काय?
मनीषदा देखील आलेला आहे, त्याचा देखील आगमन झालेलं आहे आपल्या टीममध्ये. तर मित्रांनो, आता आपली ओपनिंगची सुरुवात झालेली आहे.
झूम करून नारळाला झूम कर.
जेवढी
भारी ओपनिंग होते यावर्षी.
अरे पेटवा आज.
ओपनिंगला सुरुवात झालेली आहे आमची. पूजा वगैरे करत आहे शरददा वगैरे.
दोन घे ना एकत्र काय माचीस.
जवळ या सर्वे. वा वा.
हवा लागते हवा.
दोन तीन पेटव, एकाच पेटव.
ही नव्या पर्वाची सुरुवात होत आहे आजपासून. तर आपली ओपनिंगची तयारी देखील चालू आहे.
असे वा, असे असे या सर्व.
अगरबत्ती निघून आणल्या वाटतं.
भेटते की नाही?
भेटली भेटली भेटली, पकड ए, पकड, भेटली, पकड, नीट पकड.
सर्व.
पूजा करणारी माणसं अशी करणार तर कसं होणार?
ते पाठी उचललंय हार्ड आहे.
उद्या पाहिजे बरोबर.
बस.
इकडे या, डाऊन मध्ये या. ए बाबू, इकडे या.
इकडे जवळ या ना, इकडे या.
जय दुर्गा जाणार भानुंबा. श्री काळकाई देवी क्रिकेट संघाने तुझ्या नावाने आज ओपनिंगचा हा पूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो मान्य करून घेशील, सर्व पोरांच्या पाठीवर सादरूपी राहशील, ज्या ज्या मैदानामध्ये ते जातील तिथे त्यांना यशस्वी बनवशील, येणाऱ्या अडचणी दूर करून लावशील, क्रिकेटमध्ये, अभ्यासामध्ये, कामाधंद्यामध्ये सगळ्यांना यशस्वी बनवशील असा अर्ज करतोय. अर्जास मान्य, तूच अभ्यास काम दे.
जय.
फोटो का रे?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. ओपनिंग आपली झालेली आहे. शरद सांबरे यांच्या हातचे म्हणजे पाटील आहेत आपले, त्यांच्या हातातून आपली ओपनिंगची सुरुवात झालेली आहे. तर चला आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करूया.
त्याच्यामध्ये
इसको भी पूछते राज करके राज भाई.
हा,
ओके.
अशा प्रकारे आमची म्हणजे 2025-26ची ओपनिंग झालेली आहे आणि आता आपली सर्व वाडीतली मंडळी, जे आपल्या वाडीतली पोरं आहेत ते आता थोडी प्रॅक्टिस करतायत. म्हणजे आपापसातच, म्हणजे आमच्या आमच्यातच 10-15 पोरं ते आम्ही आमच्या आमच्यातच खेळणार आहोत. तर बघूया आपल्या नवीन वर्षाची सुरुवात कशी करूया ती. सुरुवात तर झालेली आहे, आता प्रॅक्टिस बघूया आपली कशी चालली आहे ती. म्हणजे आपल्या नंतरला मग हर संडे तर आपल्याला खेळायचंच आहे, तर थोडा प्रॅक्टिसकडे लक्ष देऊया. बाई टीम पाडलेली आहे त्यांनी आणि आम्ही कुणाच्या टीममध्ये आहे काय माहिती नाही. बाई या संदेशाची टीम वेगळी आहे आणि मनीषाची टीम वेगळी आहे. म्हणजे दोन भाऊ आहेत, एक संदेशदा आणि एक मनीषदा. हां, आता त्यांच्यामध्ये मी कॅप्टनमध्ये राहतो, म्हणजे मला कोणाला घ्यायचे असतील ती घेतील. म्हणजे यांची बॅटिंग आहे. संदेशदा पहिला बॅटिंगला उतरला आहे. तर आपली बॅटिंग आहे, मी बॅटिंगमध्ये आहे आणि आपली आता बॅटिंग चाललेली आहे. आपली प्रॅक्टिस सुरू होते, तर आपण थोडा प्रॅक्टिसवर थोडा फोकस करूया, म्हणजे जेणेकरून आता आपली प्रॅक्टिस पण चांगली होईल आणि आपल्याला येणाऱ्या टुर्नामेंटमध्ये आपल्याला देखील आपल्या वाडीसाठी विजय मिळवायचा आहे. त्यासाठी आता आम्ही प्रॅक्टिस चालू आहे. पहिला बॉल टाकलेला आहे दर्शन सांबरे यांनी. आमच्या काळकाई देवी क्रिकेट संघ चाचोलवाडीचा कॅप्टन आहे. मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आमच्या सामन्याला. दिनेश खले यांनी ओव्हर टाकले नाही, संदेश धाडवे यांनी शॉट मारलेला आहे. आर्यन आहे इकडे फिल्डिंगला. थ्रो. त्यांची फिल्डिंग लागलेली आहे. दिव्य त्यांच्यात आहे, त्यांच्यात खूप.
विकेट करतोय तर.
White ball.
एक रन.
एक रन पकड आता जिथे आहे पाठी.
दीपेश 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 विकेट आहे. खोबरा आता विकेट आहे दीपेश. शॉर्ट.
आपल्यामध्ये आहे ना?
Not out झाला. दीपेशच्या हातातून बॉल सुटलेला आहे. जोरदार प्रॅक्टिस चालू आहे आमची मित्रांनो. येणारा काळ आम्हाला देखील गाजवायचा आहे. Ball ball shot, catch catch. Manisha हातात कॅच आहे. विकेट. कॅच पकडलेले आहे मनीषान. संदेश आउट झालेला आहे. आता वैजेश उतारतोय. धीरेश खलेने ओव्हरच्या समाप्तीनंतर एक विकेट घेतलेला आहे आता संदेशाचा. आता आर्यनसाठी, आर्यन आलेला आहे ओव्हरसाठी. बघूया आता आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय आर्यन. तर येणाऱ्या काळामध्ये त्याला देखील आपल्याला टीमसाठी एक उत्कृष्ट गोलंदाज असा घडवायचा आहे. नो, हाईटच्या लेवल बॉल टाकला होता. होईल होईल. विशाल आहे तिकडे फिल्डिंगला. बेकार गोलंदाजी. विशालने थोडी बेकार गोलंदाजी केलेली आहे. धीरज खले येत आहे, त्याने एक विकेट घेतला आहे म्हणून ते बघा कसं मान खालती घालून चालले आहेत. बघू शकता तुम्ही, हा टोपीला हात लावलेला आहे. एक विकेट घेतलेला आहे. तो हसता, जरा चेहऱ्यावरती स्माईल आहे. Short not out, not out. दीप्याची थोडी बेकार किपरिंग चाललेली आहे. बॉल दोन्ही सोडलेले आहेत. विकेट घातलेला पाहिजेचा. आर्यन थोडी चांगली गोलंदाजी करत आहे. दुसरी मुलं देखील आलेली आहेत, त्यांची येऊन ओपनिंग होतं. आम्ही आलो तेव्हा कोण नव्हतं ओपनिंगला आणि आता दुसरी देखील मुलं. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. दर्शन दोन पकडलेला आहे. नो बोलतायत, नो नो बॉल आहे. वायजाने मारलेला वाटतं म्हणून तो नो बोललाय. यश आउट.
दर्शन, एक बॉल आउट होणार, तू काळजी करू नकोस.
बोला ना आता, विशाल पकड.
सहा सहा चार ओके.
आता आम्ही खेळून झाले, आमची प्रॅक्टिस वगैरे झाली.
आम्ही आता नाश्ता करतो.
आता आम्ही नाश्ता करायला जातो. नाश्ता समोसा पाव. आपली सर्व मंडळी आलेली आहेत, तर तुम्हाला आपली सर्व मंडळी नाश्ता करायला जमलेले आहेत. समोसा पाव देखील, समोसा आणलेले आहेत आम्ही सर्वांनी नाश्त्याला. आपल्या नाश्त्याला सर्व उपस्थित आहेत.
लाल चटणी आहे का?
समोसा या मित्रांनो, समोसा खायला या. चला, आपल्या आजच्या ओपनिंगचं झालेलं आहे आणि आपल्या ओपनिंगच्या व्हिडिओचे एंड, आपल्या व्हिडिओचे एंड देखील इथंच करूया आणि आपण पूर्ण भेटूया. चाललो आता घरी मित्रांनो, होऊन पण झाला, 11 वाजले आणि आता आपल्या व्हिडिओचा एंड इथंच करूया. चला, भेटू आपण एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय, टाटा.
आम्ही आता चाललोय घरी.